Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक.
ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या 76व्या पुण्यस्मरणानिमित्त 10 दिवस या ठिकाणी, 11 दिवस मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सेवागिरी महाराजांचा यात्रा भरत असते. या यात्रेतला आजचा तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी क्रिकेटचे सामने झालेले आहेत, दुसऱ्या दिवशी काल व्हॉलीबॉलचे सामने पूर्ण झाले. आज तिसरा दिवस सकाळी 7लाच 1000 गाडी पूर्ण करणं आम्ही आवाहन केले होते. 1 ते 7 तारखेपर्यंत आपण गाड्या बुकिंग करायच्या ऑनलाईन किंवा ऑफलाईन. याप्रमाणे जवळजवळ 1000च्या पुढे आकडा गेलेला आहे. आम्ही कालपासूनच बंद केलेलं आहे गाड्या बुकिंग करण्याचं. त्यामुळे सकाळी 7पासून शुभारंभ करून आलेलो आहे मी आता. आणि जवळजवळ मला वाटते 27-28 फेऱ्या आता पूर्ण झालेली आहेत म्हणा आता बैलगाडी फिरून. तर आज जवळजवळ दिवसभर पूर्णतः संपतोय नाही शंकाच आहे, परंतु आज दिवसभर पूर्ण बैलगाडी शर्यतीचा अड्डा पूर्ण चालू होणार आहे. उद्या कुस्त्या त्या भव्य मोठ्या प्रमाणामध्ये कुस्तीचं प्रमाण आयोजित केलेलं आहे या ठिकाणी. परवाशी महत्त्वाचा यात्रेतला दिवस म्हणजे रथोत्सव आहे. या रथोत्सवानिमित्त रथपूजनाकरता या ठिकाणी आपण नियमाप्रमाणे प्रत्येक वर्षीच महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री असतात, मग त्या ठिकाणी यात्रा असते. भूतपूर्व असणारे आदरणीय मनोहर जोशी साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री असताना येऊन गेलेत, विलासराव देशमुख साहेब येऊन गेले होते, RR Patil साहेब येऊन या ठिकाणी गेले होते, दिलीप वळसे पाटील म्हणा, त्याचप्रमाणे पृथ्वीराज बाबा तर सलग 5 वर्ष या ठिकाणी रथपूजन आले होते. आणि सिक्कीमचे राज्यपाल आपले खासदार श्रीनिवास पाटील सिक्कीमला राज्यपाल असताना तेही या ठिकाणी येऊन रथपूजन गेले होते. आज याही वर्षी आदरणीय आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विद्यमान असणारे एकनाथजी शिंदे साहेब यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे, ते या ठिकाणी रथपूजन करता येणार आहेत परवाच्या दिवशी. तर या ठिकाणी कमीत कमी 10 ते 12 लाख लोक त्या ठिकाणी रथोत्सव येत असतात. आज कमीत कमी 3-3.5 लाख लोक आता आपण पाहिजेला तुम्ही इतकी गर्दी आहे बैलगाडी शर्यतीला की आज येऊन जात असतात. तर एक या ठिकाणी पुढं त्यानंतर पण आपलं कृषी प्रदर्शन आहे 5-6 दिवसाचं. त्यानंतर जनावरांची जंगी यात्रा मी पाहिलं, आता जाऊन आलो. आता जवळजवळ मला ते 50-50 हजाराच्या पुढे जनावर आलेले आहेत आता. म्हणजे आपण कमी भरेल म्हणत होतो, परंतु भव्य मोठ्या प्रमाणामध्ये एक 50-50 हजाराच्या पुढे जवळ बैल आलेले आहेत, खिलारी बैल म्हणा, खिलारी गाई म्हणा. तर त्या ठिकाणी आपली यात्रेचं हेडिंगच आहे की जनावरांची जंगी यात्रा पुसेगाव, अशी याप्रमाणे जे आपल्या पत्रिकेवर हेडिंगच असतं त्याप्रमाणे या ठिकाणी चांगल्या प्रमाणे या ठिकाणी यात्रा भरलेली आहे आता. आणि येणाऱ्या भाविकांना मी एक आव्हान करतो की या ठिकाणी बाबा सर्वांनी आपण या ठिकाणी यात्रेचा चांगल्या सर्वांनी आनंद लुटायचा आहे. कुठल्याही प्रकारचा दंगा धोका म्हणा, शिस्तबद्ध पद्धतीने महाराजांचं दर्शन, त्यानंतर प्रत्येक आयटमचं आपण आता क्रिकेटचं तर लाखो लोक होते क्रिकेट बघायला होते, व्हॉलीबॉल सामने बघायला होते म्हणा. त्यात पण आज जर म्हणतो 3-4 लोक आज लाख लोक आज जर बैलगाडी शर्यतीला येते, त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला हा संपूर्ण जो यात्रेचा 11 दिवसाचा उत्सव आहे तो सर्वांनी या ठिकाणी येणाऱ्या भाविकांनी आनंदाने तो साजरा करायचा आहे.
मी या निमित्तानं आपणा सर्वांना ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरुचरण सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून येणाऱ्या भाविकांना सर्वांना दीर्घायुष्य, सुख, समृद्धी, ऐश्वर लाभाचा शुभाशीर्वाद देतो. त्याचप्रमाणे आपल्या या भारत देशावरती कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक संकट येऊ नये, भारत देश आपला सुजलाम सुफलाम म्हणावा, संपूर्ण प्रजा सुखी राहावी अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून या यात्रेच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा, शुभाशीर्वाद देतो.